एक गाणं पूर्वी काही दिवसा वर्षापूर्वी गाजलेलं होतं, धनगर वाड्यात घुसला. आता धनगर लोकसभेत घुसणार आहे आणि त्याची सुरुवात नांदेड जिल्ह्यातून होणार. नांदेड जिल्ह्यातल्या आदर्शरावानं काय केलेलं आहे, महाराष्ट्र पूर्ण भाजपला मॅनेज केलेलं आहे आणि मला नांदेड मोकळं सोडा म्हणलेलं आहे. आतापर्यंत त्याला नांदेडमधून आव्हान भेटलं नव्हतं, कारण भाजपचा उमेदवार आजही आणि पूर्वीही इथं मॅनेज राहत गेलाय. आज त्याला आव्हान आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, यशपाल भिंगे साहेबांच्या माध्यमातून, बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वातून मिळत असल्यामुळं आपण उद्याची निवडणूक हरणार आहोत आणि त्याच्या हरणा हरण्याच्या भीतीनं त्याच्या पायाखालची आज वाळू खिसकायला लागलेली आहे. आणि तो काय म्हणतोय वंचित बहुजन आघाडीला भाजपची बी टीम म्हणतोय, भाजपची बी टीम. अरे वंचित आघाडी दोन हजार चौदाला होती का बाळा? त्यावेळेस तुझ्या महाराष्ट्रामध्ये दोन नुसते खासदार निवडून आले, तुझं अस्तित्व संपलेलं आहे आज. तू कमळाची एकदा भीती घालतोस आम्हाला, एकदा धनुष्यबाणाची भीती घालतोस आणि आम्हाला जिथं ठेवायचं आहे तिथं ठेवून तू तुझं राजकारण करतोस. म्हणून त्यांना सोलापूर सोलापूरमध्ये सुद्धा बाबा बाळासाहेबांना तिथल्या भाजपच्या नगरसेवकांनी, काँग्रेसच्या नगरसेवकांनी, राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांनी, शिवसेनेच्या नगरसेवकांनी पाठिंबा दिलेला आहे, जाहीर पाठिंबा दिलेला आहे. म्हणून मी आपल्यातलाही काही नेतृत्वाला इथून विनंती करत आहे, भविष्य जर तुमचं तुम्हाला राजकीय जपायचं आहे तर आपल्या लोकांबरोबर गद्दारी कधी करण्याचा विचार तुम्ही करू नका. तुम्ही जर आज गद्दारी करताल तर समाज तुम्हाला कधी विसरणार नाही, कारण बाबासाहेबाला आपण जन्मलेले लेकरं आहोत सगळे. आज नोकरी करायला, स्वाभिमानानं बोलायला, स्वाभिमानानं वागतो, हे फक्त आपल्यावर बाबासाहेबांची मेहरबानी आहे. मग त्याच्या रक्ताला आपण बेईमान व्हायचं का? अहो त्याचे चार चार लेकरं त्यानं कुर्बान केलेले आहेत आपल्या समाजाच्या हितासाठी, त्याच्या नातवाला साथ द्यायची आपल्याला गरज आहे. म्हणून मी हे आवर्जून तुम्हाला सांगण्यासाठी आज इथं आलेलो आहोत. काल सरांनी मला फोनवर बोलले, मी म्हणलं सर तुमचं नाव ज्यावेळेस बाबा बाळासाहेबांनी डिक्लेअर केलं, आम्ही प्रचार सुरू केलं, तुम्ही माझ्या घरी यावं ही अपेक्षा नाही. बाळासाहेबांनी बोट दाखवला हा आपला उमेदवार, आम्ही प्रचार चालू केला. आजपर्यंत मी आठ गावातल्या लोकांच्या बद्दल केलं. आमचं जेवढे इथलं मित्रमंडळ आहे त्यांना त्यांनी सुद्धा आम्ही सगळा निरोप दिलेला आहे, नातेवाईकांना निरोप दिलेला आहे. सोलापूरमध्ये सासरवाडी आहे तिथं सुद्धा सांगलेला आहे बाळासाहेब आपले उमेदवार आहे, त्यांनी सुद्धा तिथं पाठिंबा दिलेला आहे. माझा मेहुणा नगरसेवक आहे. म्हणजे इतक्या गतीनं आम्ही काम करत आहोत. आणि उद्या अठरा तारखेला आपला मतदान आहे, त्यावेळेस आता आपला भीमाचा किल्ला लय मजबूत म्हणतो आपण, आता इथं घुसतात पिल्ले हे किल्ला फोडायसाठी, हे किल्ला लय अभेद्य आहे, कोणाच्या बापाची जागिरी नव्हे, हे भीमाचा किल्ला आहे. अठरा तारखेला आपण मतातून दाखवून द्यायचं आणि वंचित आघाडीचा हा उमेदवार आपले यशपाल भिंगे सर लोकसभेत पाठवायचे आहे. अहो आपल्या नांदेडला नदी आहे, जिथं नदी आहे तो एरिया सुजलाम सुफलाम राहतो. इतिहासापासून लोक, आदिवासी लोक कुठं राहत होते तर नदी जिथं आहे तिथं राहत होते, कारण सगळी सोयी सुविधा मिळते. आज एवढी मोठी नदी असताना काय उद्योगधंदे आहेत सरांनी सांगल्यासारखं. नांदेडमध्ये एकही कारखाना आता आहे का दाखवा मला. आज तिथली सगळी पिळगी पुण्या मुंबईमध्ये चालली, ते लोक बोंबलू लागले, अरे तुमचा अशोकराव काहीच करणार गेले का तिथं, तुम्ही इकडे का मारायला म्हणले. तर हे सगळी विस्कटलेली घडी बसवायची असेल तर हे ज्ञानी माणसं होत, बारावी पास न होत आपल्याने, ज्ञानी होत, सगळं ज्ञान आहे, महाराष्ट्राचं ज्ञान आहे, देशाचं ज्ञान आहे, असे लोक आपल्याला लोकसभेत पाठवावंच लागणार आहे.
ज्यावेळेस आता मॅनेज टीम म्हणते आपल्याला भाजपची आदर्श राव, अरे ज्या वेळेस तीन तलाकचा मुद्दा लोकसभेत सुरू झाला तू तिथे चुपचाप बसलास. अरे S C S S T act जेव्हा बदलण्याच्या तिथं हालचाली सुरू झाल्या तू तेव्हा चुप बसलास. चूप बसणं म्हणजे प्रत्यक्षपणे या सरकारच्या धोरणाला पाठिंबा देणं होय. याचा पाठिंबा होता त्या भाजपच्या धोरणाला. तिथं बोलले तर कोण बोलले, लोकसभा डोक्यावर घेतले तर कोण घेतले, बॅरिस्टर ओवैसी साहेबांना घेतलं. तुमच्या आमच्यासाठी ते एकटा माणूस तिथं लढायला, त्याच्या सोबतीला जर चार माणसं अशी गेले तर लोकसभेमध्ये कोण्या सरकारची हिंमत नाही आपल्या विरोधात जायची, आपल्या विरोधात कायदे तयार करायची हिंमत राहणार नाही. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, भिंगे सरांसारखे ज्ञानी उमेदवार, बाळासाहेबांचं नेतृत्व लोकसभेत दिल्लीत मांडणारे यांना आपल्याला धाडायचं आहे. म्हणून अठरा तारखेला कबशी, कबशीची सवय आहे तुम्हाला, पहिले एकदा कबशी होती, कबशीवरच मतदान, माझी निशाणी कबशीच होती, तुम्ही निवडून आलो. कबशीवर बटन दाबून बहुमताने सरांना लोकसभेत पाठवायचं. धन्यवाद.